आणि गावड्यांच्या हस्ते त्यांना या ठिकाणी एक ट्रॉफी देण्यात येत आहे. देण्याच्या ऐवजी ट्रॉफी. हा या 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 बापू माता या घ्या घ्या चला घ्या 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 ना. पुढील नंतरच्या कालावधीमध्ये जशी वेळ येईल तशी त्या पद्धतीनं या ठिकाणी या गुन्हाकर ग्रामवासियांना त्या ठिकाणी शिरूर केसरीची संधी भविष्य काळामध्ये आपणा सर्वांना त्या ठिकाणी देण्यात येईल. 2025 साली शिरूर केसरी कुस्ती स्पर्धा केंदूर या ठिकाणी भरणार. सरपंच अमोलराव थिटे, भरतजी साकोरे उपसरपंच, भाऊसाहेब थिटे उपसरपंच, मधुकर कटकी ही सगळ्या मंडळी गेली 2 दिवसापासून या ठिकाणी आहेत.
या ठिकाणी मांडवगण फराटा गावातील जे यांनी भूमिदान केलं ते माननीय बाळासाहेब पांडुरंग फराटे, त्याचबरोबर उल्हासकाका नामदेव फराटे, आनंदराव अप्पा जगताप, माजी सर पैलवान सोमनाथ दत्तात्रय फराटे यांनी तालमीसाठी जमीन दान केले, त्यांचंही ग्रामस्थांच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
दोन्ही पैलवानांना विनंती, आपण तयारीला लागा. 5 मिनिटाच्या आत आपली कुस्ती चालू होणार आहे. दोन्ही पैलवानांनी तयारीला लागा. या ठिकाणी पुढील कालावधीमध्ये आपल्याला तारीख कळवली जाईल, साल कळवलं जाईल. त्या काळाला गुन्हाटला माझ्याच मामाचं गाव आहे, नक्की देऊ, काळजी करू नका. कारण सरपंच सचिन शेलारांनी सांगितलं आपल्या चांगले सहकार्य त्या ठिकाणी आपल्याला द्यायचे. वर्षी केंदूर आहे, केंदूर झाल्याच्या नंतर आपल्याला योग्य वेळी.